रत्नागिरी जिल्ह्यातील चिपळूण तालुक्यात ही धक्कादायक घटना घडली आहे. अल्पवयीन एकाने गेटवरून दहावीमध्ये शिकणाऱ्या एका विद्यार्थिनीला मित्राच्या घरी नेले आणि पुढे काय प्रकार घडला पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. चिपळूणमधल्या कोकरे गावात माणुसकीला काळीमा फासणारी ही घटना घडली आहे. दहावीत शिकणाऱ्या या मुलीचा नंबर संगमेश्वर तालुक्यातील एका मुलाला मिळाला होता. त्यानंतर हा मुलगा पीडित मुलीला कॉल करून त्रास देऊ लागला. काही दिवसानंतर हा मुलगा मुंबईहून थेट चिपळूण इथे आला. मुलीला कॉल करून भेटायला बोलावले. भेटायला आल्यानंतर या मुलाने पीडित मुलीला जबरदस्तीने बाईकवर बसवून आपल्या मित्राच्या घरी घेऊन गेला. याच ठिकाणी त्याने मुलीवर बलात्कार केला. त्यानंतर मुलगी बेशुद्ध अवस्थेत पाहून त्याच ठिकाणी राहिली. 2.5 तासाच्या नंतर मुलगी शुद्धीवर आल्यानंतर मुलीने आपलं घर गाठलं आणि सगळा प्रकार आपल्या वडिलांना सांगितला. त्यानंतर तातडीने वडिलांनी सावर्डा पोलीस स्टेशन गाठलं आणि संबंधित आरोपीवर गुन्हा दाखल करण्यात आला. सावर्डा पोलिसांनी देखील तातडीने पहिल्यांदा एका आरोपीला अटक केली. त्यानंतर दुसऱ्या आरोपीला देखील ताब्यात घेण्यात आलं. पोलिसांनी या संबंधित पॉस्को अंतर्गत गुन्हा दाखल केला असून सध्या दोन्हीही आरोपी सावर्डा पोलीस स्टेशनच्या ताब्यात आहेत. दोन्ही आरोपींना अटक करून न्यायालयात हजर करण्यात आले. दोन्ही आरोपींना चिपळूण न्यायालयाने 4 दिवसांची पोलीस कोठडी दिली आहे. पीडित मुलीची प्रकृती गंभीर असल्याने पीडित मुलीवर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत.